नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते shikshak bharti 2024 याबाबतची. तर ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, काल पवित्र पोर्टलवर एक महत्त्वपूर्ण अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे. या अपडेटनुसार तुमची जी निवड यादी आहे ते येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. म्हणजे सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तुमची निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे आणि यादीमध्ये तुमचं जर नाव आलं त्यानंतर पुढील प्रक्रिया काय असणार आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. तर पहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, दिनांक 22 फरवरी शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक हे काल जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा, 1 पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीबाबत समाजातील विविध घटकातून आलेल्या सर्व निवेदनांचा सूचनांचा सर्वपक्षीय विचार करण्यात आला आहे. योग्य व प्रचलित शासन नियमाशी सुसंगत असणाऱ्या सर्व सूचनांची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. तुम्ही जे पेपर्स लॉक केलेले होते त्याच्या आधारावर तुमची संपूर्ण कारवाई आता त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. नियुक्तीसाठी शिफारसपात्र उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, गुणवत्ता यादी लवकरच जाहीर केल्या जाणार आहे. म्हणजे सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. शिफारसपात्र उमेदवाराची ज्या व्यवस्थापनाकडे शिफारस करण्यात येईल त्या व्यवस्थापनामार्फत सर्व मूळ कागदपत्राची, लक्षात ठेवायचं, सर्व मूळ कागदपत्राची म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट, प्रमाणपत्राची म्हणजे तुमचे जे सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेट पडताळणी करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात येत आहेत. लक्षात ठेवायचं, तुमची आता कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. जर तुमचं नाव निवड यादीमध्ये आलं तर लवकरच तुमची संस्थेमार्फत कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. स्वप्रमाणपत्रात नमूद केल्यानुसार आवश्यक सर्व मूळ प्रमाणपत्रे कागदपत्रे पडताळणीसाठी अभियोग्यताधारकांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी निश्चित मुदतीत उपलब्ध करून द्यावयाची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही कालावधी दिला जाईल, त्या कालावधीच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावे लागेल पडताळणीसाठी. ती सर्व कागदपत्रे तातडीने तयार ठेवावे. ठीक आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते सर्व तुम्हाला तयार ठेवावे लागेल. आताच तुम्ही सर्व डॉक्युमेंट तयार करून ठेवा. ठीक आहे, तर यामध्ये बघा काय म्हटलं आहे, तर पडताळणीसाठीच्या आवश्यक कागदपत्राची अधिक माहितीसाठी पवित्र पोर्टलवरील दिनांक 1 सप्टेंबर 2023 व इतर मार्गदर्शक सूचनांचे अवलोकन करावे. ठीक आहे, 1 सप्टेंबर 2023ला स्वप्रमाणपत्र तयार करताना तुम्हाला काहीतरी डॉक्युमेंटची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती, त्यानुसार तुम्हाला सर्व डॉक्युमेंट तयार ठेवायचे आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त केल्या जाईल. तर बघा मित्रांनो, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक भरतीबाबत उमेदवारासाठी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठीच्या सूचना. ठीक आहे, 1 सप्टेंबर 2023. ठिकाणी वयाचा पुरावासाठी तुम्ही आपले डॉक्युमेंट तयार ठेवायचे. तुमची शैक्षणिक पुराव्यासाठी संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागेल. ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी लागेल. नॉन क्रिमिनल लागू असेल नॉन क्रिमिनल तुम्हाला या ठिकाणी लागेल. दिव्यांग असल्याचा पुरावा, माजी सैनिक जर असेल त्याचं पण सर्टिफिकेट तुम्हाला लागू शकते. महिला आरक्षणासाठी पात्र असल्याबाबतचा पुरावा. ठीक आहे, महिला आरक्षण जर घेतलं असेल तुम्ही तर, जर तुमच्याकडे खेळाडू सर्टिफिकेट असेल ते पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. ठीक आहे मित्रांनो, काल मी जो व्हिडिओ बनवलेला होता त्यानुसार तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट लागणार आहे. संपूर्ण डॉक्युमेंटची यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल किंवा तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा पाहायचा. ठीक आहे मित्रांनो, किंवा आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटची यादी प्राप्त केल्या जाईल.
तर मित्रांनो, शिक्षक भरती ही आता अंतिम टप्प्यात आलेली असून सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तुमची निवड यादी या ठिकाणी लागू शकते आणि तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला त्या PDF मध्ये प्राप्त केल्या जाईल. ठीक आहे, संपूर्ण PDF जर लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. यादी लागल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.